बोगस बेकायदेशीर शाळेवर कारवाईचे आदेश. मुक्त पत्रकार न्यूज या वृत्तसंस्थेचा रायगडमधील माजी शिक्षक आमदाराला दणका. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची बातमी आहे रायगड जिल्ह्यातील पनवेलमधून. सविस्तर माहिती अशी आहे की महाराष्ट्रातील कोकण शिक्षक मतदारसंघातून पराभूत झालेला माजी आमदार बाळाराम पाटील याच्या बोगस शाळेवरचा कारवाईचा फास आता आणखी आवळला गेला आहे. बाळाराम पाटील याच्या संस्थेने पनवेलजवळील नितळस हायस्कूल ही शाळा शासकीय गुरचरण जागेवर बांधकाम करून उभी केल्याचे पनवेल तहसीलदार यांनी केलेल्या चौकशीत निष्पन्न झाले आहे. सरकारी जागा स्वतःची मालमत्ता असल्याच्या थाटात शिक्षण संस्था चालवून तिथल्याच कर्मचाऱ्यांवर माज दाखविणाऱ्या बाळाराम पाटील या शेतकरी कामगार पक्षाच्या पराभूत नेत्याला रायगड जिल्हा प्रशासनाने दिलेला हा एक दणका असून संपूर्ण महाराष्ट्रातील नेत्यांसाठी हे एक उदाहरण आहे. पनवेल तहसीलदार यांच्या पत्रावरून पनवेल पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडून नितळस गावातील हायस्कूलच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश संबंधित ग्रामसेविकेला व सरपंचाला देण्यात आले आहेत. या आदेशाची प्रत मुक्त पत्रकार न्यूजला पाठविण्यात आली असून या आदेशाच्या अंमलबजावणीबाबत मुक्त पत्रकार न्यूज पाठपुरावा करणार आहे. रायगड जिल्हाधिकाऱ्यांना मुक्त पत्रकार न्यूजकडून यापूर्वी देण्यात आलेल्या तक्रारीवरून तळोजा मंडळ अधिकारी आणि पनवेल तहसीलदारांकडून या बांधकामाच्या जागेबाबत सखोल चौकशी करण्यात आली व सदर जागा शासकीय गुरचरण असून या शासकीय जागेवर पनवेलच्या शेतकरी कामगार पक्षाच्या बाळाराम पाटील या पराभूत आमदाराच्या संस्थेकडून बेकायदेशीर बांधकाम करण्यात आल्याचा अहवाल रायगड जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला. त्या अनुषंगाने पनवेल गटविकास अधिकाऱ्यांकडून नितळस ग्रामपंचायतीला कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. या कार्यवाहीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची प्रतिमा डागाळली असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याची किंमत शेतकरी कामगार पक्षाला संपूर्ण रायगड जिल्ह्यात मोजावी लागेल असे दिसत आहे. आश्चर्य म्हणजे पक्षाचे वरिष्ठ नेते या गैरकारभाराला आवरण्यात अपयशी ठरले असून बाळाराम पाटील हा त्यांचा थेट त्यांच्या हाताबाहेर गेल्याचे चित्र तयार झाले आहे. शेतकरी कामगार पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांनी याचा निषेध करून बाळाराम पाटीलवर कारवाईची मागणी केली आहे. यापुढे नितळस हायस्कूलवर ही कारवाई होत असतानाच सदर शाळेला शिक्षण विभागाकडून मान्यता कशी मिळाली याबाबत चौकशी करण्यासाठी शिक्षण आयुक्तांकडे मुक्त पत्रकार न्यूजकडून तक्रार देण्यात आली आहे.
या शाळेची व तेथील शिक्षकांची मान्यता रद्द करून येथील सर्व शिक्षकांकडून आजपर्यंतचे शासनाने दिलेले सर्व वेतन व्याजासह वसूल करण्याची मागणी मुक्त पत्रकार न्यूजकडून करण्यात आली आहे. या बोगस आणि बेकायदेशीर शाळेवर सर्व विभागांकडून कठोर कारवाई होईपर्यंत मुक्त पत्रकार न्यूज आपला लढा कायम ठेवील हे निश्चित आहे. याबाबत पुढील अपडेटसाठी आताच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला पाठवा. धन्यवाद.